दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सावद्यात भक्तिमय श्याम खाटू वाले की आरती आणि भजन संध्या. सावदा प्रतिनिधी अजहर खान. दिवाळीच्या पवित्र सणाच्या शुभ मुहूर्तावर खाटू श्याम बाबाच्या भक्तांच्या उत्साहाला उधाण आले आहे. जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील सावदा शहरात शुक्रवारी संध्याकाळी सात पूर्णांक तीस शतांश वाजता प्रसिद्ध श्यामप्रेमी गायक शिवम रावल यांच्या सुमधुर आवाजात खाटू श्याम बाबाची आरती आणि भजन संध्या आयोजित करण्यात आली आहे. हे भक्तमय कार्यक्रम दुर्गामाता मंदिरासमोर आयोजित करण्यात आले असून यामुळे परिसरातील श्याम भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. दिवाळीच्या निमित्ताने खाटू श्याम बाबाच्या भजनांमुळे भक्तांना आध्यात्मिक शांती आणि उत्साह दिसला. सावदा शहरातील हे कार्यक्रम स्थळ भक्तांच्या गर्दीने गजबजले असून शिवम रावल यांच्या भजनांनी परिसर दुमदुमून झाला होता. स्थानिक नागरिक आणि भक्तांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवाळीच्या शुभेच्छांसह खाटू श्याम बाबाच्या कृपेने सर्वांच्या जीवनात सुख समृद्धी येवो अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. देखो, कल से दिवाली शुरू हो जाएगी. कल धनतेरस है ना? हाँ, कल से दिवाली शुरू हो जाएगी. मेरे जन्म के मेरे जन्म के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे. मेरे जन्म के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे. ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. ओ मेरी झोपड़ी के मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.